भाजपा पंचायत राज आणि महिला मोर्चाच्या वतीनं कोल्हापुरात वृक्षारोपण करण्यात आलं. टेंबलाईवाडी इथल्या टेकडीवर भाजपा महिला मोर्चा प्रदेश उपाध्यक्षा शौमिका mahadik यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत 100 रोपं लावण्यात आली. जास्तीत जास्त झाडं लावून पर्यावरणाच्या रक्षणाचा प्रयत्न करावा असं आवाहन mahadik यांनी केलं. स्वर्गीय शांताबाई मुतगी यांच्या स्मरणार्थ 100 झाडांचं रोपण करण्यात आलं. भाजपचे जिल्हा पदाधिकारी आणि भाजप महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षा गोकुळच्या संचालिका शौमिका mahadik यांची या उपक्रमाला उपस्थिती होती. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी प्रत्येकानं वृक्षारोपण करणं गरजेचं आहे. प्रत्येक व्यक्तीनं आई वडील किंवा कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या स्मरणार्थ रोप लावून त्याचं जतन केल्यास भविष्यात तापमानवाढीचा धोका कमी होईल. पर्यावरणाचं आणि पर्यायानं निसर्गाचं जतन करणं आपलं कर्तव्य आहे, असं शौमिका mahadik यांनी सांगितलं. यावेळी रवींद्र मुतगी, शेखर जाधव, देवदास अवताडे, श्रीरंग पाटील, माणिक बाकळे, किरण तासगावे, विजय सूर्यवंशी, मानसिंग पाटील, प्रदीप पाटील, उत्तम सावंत, सीमा पालकर, अलका जगदाळे, संगीता तिरुके, शीतल तिरुके, नूतन मुदगी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.